आज भावसार समाजाच्या वतीनं अ, विद्यार्थी विद्यार्थी गणगौरव सोहळा तथा करिअर मार्गदर्शन आज महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते वसंतराव हंकारे सर यांचं या ठिकाणी झालेलं आहे. सर, काय सांगायचं आहे प्रत्येकाला? खरोखर इथं जे आलेले आहेत श्रद्धा मंगल कार्यालयामध्ये प्रत्येकाला तुम्ही हसवलं देखील आहे आणि रडवलं देखील आहे, काय सांगायचं?
सगळ्यांनी बघितलेलं आहे. इथं जो कार्यक्रम झाला तो लाईव्हसुद्धा मला वाटतं होता. सगळ्यांनी बघितलेलं आहे की पदव्या तर हव्यातच आपल्याला, पण पदव्यांच्या अगोदर संस्कार हवेत. आपल्यामधला माणूस जागा झाला पाहिजे. आई वडील हे अतिशय महत्त्वाचे आहेत. आई वडील हे आपले दैवत आहेत. आणि या माध्यमातून आपण जे चुकीची पावलं उचलतो त्याच्या विरोधात मी सगळं काय बोलत होतो. आपण हे शूट केलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून घरी घरी पोचवा. अजून काय सांग,
संस्काराची पेरणी झाली पाहिजे यासाठी खरोखरच त्याला कोण जिम्मेदार आहे, जेणेकरून आईवडील असतील किंवा शाळा असतील ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्या झाल्या पाहिजेत. पण नवीन जी पिढी आहे, युवा पिढी जी आहे, तरुण पिढी आहे, कुठंतरी भरकटल्यासारखी वाटते.
सा हे प्रसार माध्यमांनी अगोदर याचा विचार करायचा, कशामुळे हे मुलं काय झालंय, कोण गुटखा खायला सांगतंय, कोण रमी खेळायला सांगतंय. हा, फक्त टी आर पी वाढवण्यासाठी हे करू नका आणि आम्हालाच विचार करायला सांगू नका. तुम्ही अगोदर विचार करा. चला पुढं.
बरं, काय सांगायचं सर, आज खरोखरच महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये वसंतराव हंकारे हे नाव अगदी प्रकर्षानं, अगदी प्रत्येकाला आदर्श वाटावा, अगदी प्रत्येकाला या ठिकाणी चांगल्या वळणावर घेऊन जाण्यासाठी आपण प्रयत्न करत आहात.
नाही, काय नावासाठी वगैरे मी काही करत नाही. नाव माझं मोठं व्हावं किंवा प्रसिद्धी मिळावी यासाठी काही करत नाही मी. खरं तर कुठलाच बाप खचून आत्महत्या करू नये, कुठल्या आईने खचून आत्महत्या करू नये आणि कुठल्याही लेकरू व्यसनाच्या विळख्यात अडकून आयुष्याचा सत्यानाश करू नये. आणि माझ्या मुली कुठं तर फसू नयेत. मुलींचे तुकडे होत आहेत, तुम्ही बघताय सगळं जे काय आहे ते. गायब झालेल्या लेकींचं काय, कुठं आहेत आपल्या गायब झालेल्या लेकी? या मुलींना सगळं सांगणं गरजेचं आहे. तर तुम्ही जे म्हणाला ना याला कोण जबाबदार आहे, तर सगळंच तुम्ही बघा कोण कोण जबाबदार आहे. मी खूप लहान माणूस आहे, आपले अनेक विद्वान आहेत, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ मोठे मोठे आहेत, सगळ्यांनी एकत्र यावं. आणि याच्यावरती जे आम्ही, मी तर काय प्रबोधन करतो हे सगळ्या महाराष्ट्राला, देशाला, जगाला माहिती आहे. याच्या पलीकडे अजून काय करू शकत असेल तर ते तुम्ही मला सांगा. आम्ही सगळे मिळून आम्ही करतो. हां, तर आपल्याला ही चळवळ प्रत्येक श्वास एकच ध्यास, चला आता माणूस घडवूया, माणूस घडला पाहिजे.
सर, भविष्यामध्ये आणखी युवा पिढीसाठी काय करण्याची इच्छा आहे? कारण रात्रंदिवस तुम्ही फक्त या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणासाठी, तरुणीसाठी आणि इथल्या मायबापासाठी काम करत आहेत, झगडत आहेत.
नाही नाही मी
तर भविष्यामध्ये आपला येणारा आधुनिक महाराष्ट्र, डिजिटल महाराष्ट्र कसा असेल?
नाही नाही हा आधुनिक महाराष्ट्र, डिजिटल महाराष्ट्र, आपला देश हा पहिल्यांदा व्यसनमुक्त पाहिजे. सोशल मीडियाचा वापर कसा करायचा याचं प्रशिक्षण त्यांना दिलं पाहिजे. सोशल मीडियाच्या विळख्यामध्ये अडकलेली लेकरं मोबाईलमधून मस्तकपासून अगदी पायाच्या नखापर्यंत उद्ध्वस्त होत आहेत.
तर हा मग जे डिजिटल महाराष्ट्र, मजबूत महाराष्ट्र बोलून उपयोग नाही. ही लेकरं तगडी झाली पाहिजे. त्यांना लढायला विचाराने, मनाने, शरीराने, नुसते विचाराने पण नाही, मन पण तेवढं मजबूत पाहिजे, शरीरही तितकंच खंबीर पाहिजे.
विचारांना विचारांना त- तगडी झाली पाहिजे.
संत परंपरा त्यांना कळाली पाहिजे, राष्ट्राचं अध्यात्म त्यांना कळालं पाहिजे. तोपर्यंत तिथं कसं जाणार? कागदावरती डिजिटल महाराष्ट्र आणि माझा भारत महान म्हणून चालणार नाही. ही लेकरं घडवली पाहिजे. लेकरं खूप चांगले आहेत आपले. आलं का लक्षात? पहिल्यांदा व्यसनाच्या विळख्यातून त्यांना बाहेर काढणं काळाची गरज आहे. येस, thank you.
बघा या ठिकाणी हे होते या ठिकाणी अ, व्याख्याते, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते वसंतराव हंकारे. कॅमेरामन दत्तासह shrimantkhandekar, news Maharashtra one channel.